तालुक्यातील रामेश्वर अज्ञात व्यक्तीने लावला वनवा या ते एकर गवत जळून खाक लावणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करावी खटाव तालुक्यातील विसापूरच्या पश्चिमेला असणाऱ्या रामेश्वर डोंगर परिसराला अचानक वनवा लागल्याने या भागातील जनावरांचा चारा जळून खाक झाला खटाव तालुक्यातील विसापूर इथे पश्चिमेला रामेश्वर डोंगरात काल अचानक वनवा लागला यात भागीरथी पांद पाण्याची तरुणी या शिवारातील कमीत कमी पन्नास ते साठ एकर व रामेश्वर पाटीमधील वन विभागाचे सागवान धावडा ऐन पौर कुसांबी यांसारखी विविध प्रकारची वन्य औषधी झाडे जळून खाक झाली ही आग आटोक्यात आणण्यासाठी वन विभागाचे बबनराव जाधव युवराज मदने व इतर कर्मचाऱ्यांनी स्थानिक गोशाळा पशुपालक व पवनचक्कीचे कर्मचारी या सर्व लोकांनी आग विजवण्यासाठी परिश्रम घेतले काही समाजकंटक डोंगरावरती वाळलेल्या गवताला आग लावत असून ही आग वाऱ्यामुळे पसरत जाऊन संपूर्ण डोंगर परिसरात गवत जळून खाक होत आहे अशा आगी लावणाऱ्या युवकांचा शोध घेऊन त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी स्थानिक ठिकाणावरून मागणी होत आहे वन विभागाच्या माध्यमातून नुकताच वनवा सप्ताह आयोजित करण्यात आला होता मात्र जनजागृती करून देखील अशा आगी लागण्याचं प्रमाण कमी होत नाही त्यामुळे वन विभागांच्या माध्यमातून ठोस पावले उचलण्याची आवश्यकता आहे आपला आवाज न्यूज नेटवर्क पंकज कदम कुसेगाव